नमस्कार मंडळी, मी त्रिशला CLOUD मराठीमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची अशी व्हिडिओ बघणार आहोत. ज्या मित्रांना, ज्या विद्यार्थ्यांना government job करायची आहे अशा युथसाठी आज मी ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, वनरक्षक व वनपाल पदासाठी परमनंट भरती सुरू झालेली आहे. 18 ते 27 वयोगटातील व्यक्तीच या जॉबसाठी अप्लाय करू शकणार आहेत. जर तुम्ही SC आणि ST मध्ये असाल तर 5 वर्ष अजून तुम्हाला सूट दिलेली आहे, अजून 5 वर्ष त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. आणि जर तुम्ही OBC असाल तर तुम्हाला 3 वर्षाची सूट या जॉबमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या जॉबसाठी कोण अप्लाय करू शकतं? तर 18 ते 27 वयोगटातील मुलं आणि मुली दोन्ही या जॉबसाठी अप्लाय करू शकणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी जे पेमेंट आहे ते 21,000 रुपयापासून 90,000 रुपयापर्यंत वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळे पेमेंट इथे ठेवण्यात आलेलं आहे. तर आता आपण बघूया त्याची वेबसाईट कुठली आहे, त्यासाठी अप्लाय कसं करायचं आहे. तर मित्रांनो, या नोकरीचं ठिकाण आहे दमन आणि दिव. या विभागाकडून ही भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परमनंट job आहे. मित्रांनो, तुमची ऑनलाईन परीक्षा आणि वॉकिंग टेस्ट होणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या मराठीमध्ये सुद्धा ही परीक्षा आपण देऊ शकणार आहोत. म्हणजेच मराठी, हिंदी आणि इंग्लिश असे 3 ऑप्शन्स आपल्याला मिळालेले आहेत. ज्यांना ही परीक्षा मराठीमध्ये द्यायची आहे ते सुद्धा या जॉबसाठी अप्लाय करू शकणार आहेत. आणि या जॉबसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी government ने आपल्याला वेबसाईट दिलेली आहे आणि त्या वेबसाईटचं नाव आहे www.damandaman.nic.in. या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, या जॉबसाठी तुम्ही 5 ऑगस्टपासून 3 सप्टेंबर ही या जॉबसाठी अप्लाय करण्याची शेवटची तारीख आहे. कसं करायचं आहे मी लवकरात लवकर तुम्हाला दाखवते आणि तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर या government जॉबचा फायदा घ्यायचा आहे. सगळ्यांनी यासाठी एक्झाम द्यायची आहे. चला तर आपण बघूयात कसं जायचं आहे. मित्रांनो, यासाठीच्या जाहिरातीचं PDF सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या. तर आपल्याला हे PDF मी तुम्हाला दिलेलं आहे, एकदा आपण PDF बघूया. तर मित्रांनो, हे PDF आहे. तर यामध्ये सुरुवातीलाच आहे नेम पोस्ट आणि यामध्ये आहे फॉरेस्टर. यामध्ये डिस्ट्रिक्ट कुठला आहे तर दादर अँड नगर हवेली. तर मित्रांनो, ही सगळे जे आहेत OBC, SC, ST, EWS हे सगळे कॅटेगरीज आपल्याला इथे दिलेले आहेत आणि त्यांचे नंबर ऑफ वॅकन्सीज सुद्धा आपल्याला इथे दिसणार आहेत. त्याचबरोबर तुमचं एज्युकेशन काय लागणार आहे कुठल्या पोस्टसाठी ते सुद्धा इथे दिलेलं आहे. 12वी, कमीत कमी 12वी असणं फार गरजेचं आहे आणि त्याचबरोबर फिजिकल स्टँडर्डचं म्हणजेच मेडिकल अँड फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ही पूर्ण PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती एकदा व्यवस्थित वाचून घ्या. आता आपण बघूया डायरेक्टली ऑनलाईन अप्लाय कसं करायचं आहे वेबसाईटवरती जाऊन. तर मित्रांनो, daman.nic.in या वेबसाईटवरती आपण गेल्यानंतर आपल्याला इथे home, about us, online application, photo, sign and document, confirm and pay fees, print application असे ऑप्शन्स दिसतात. त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे अप्लाय नाव.
या बटनवरती. बरं, यामध्ये सुद्धा तुम्हाला आपल्याला इथे टायटलमध्ये वेगवेगळ्या पोस्ट दिसत आहेत. तर इथे पोस्ट आहेत forest guard Daman and Diu, त्यानंतर आहे forest guard Dadra and Nagar Haveli आणि त्यानंतर आहे फॉरेस्टर दादरा अँड नगर हवेली. मित्रांनो, इथे फीससुद्धा आपल्याला दाखवलेली आहे. इथे जाऊन आपल्याला अप्लाय नाव म्हणजे डायरेक्टली आपण इथे ॲप्लिकेशन भरू शकतो, इथे डिटेल्स बघू शकतो आणि इथे सिलेबससुद्धा आपल्याला दिलेला आहे, तो सुद्धा आपण एकदा बघून घेऊयात. तर डिटेल्सवरती पहिल्यांदा जाऊयात. तर मित्रांनो, डिटेल्सवरती गेल्यानंतर आता आपण जी PDF मी तुम्हाला दाखवलेली आहे ती PDF आपल्याला पुन्हा एकदा दिसते. पूर्ण डिटेल्स त्या PDFचे इथे दिसत आहेत. त्यानंतर तर मित्रांनो, सिलेबसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे सिलेबसचे काही सब्जेक्ट दिसत आहेत. त्यानंतर जनरल नॉलेज, एन्व्हायरमेंटल सायन्स, त्यानंतर न्यूमेरिकल इंग्लिश लँग्वेज, त्यानंतर logical reasoning, basic computer knowledge. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण सिलेबस आणि डिटेल्स या जॉबविषयीचे बघितलेले आहेत. आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करणार आहोत ते म्हणजे अप्लाय नाव. अर्ज कसा करायचा आहे. अप्लाय नाववरती गेल्यानंतर आपल्याला इथे कुठल्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करत आहात ते दिसतं. तर मित्रांनो, इथे जाऊन आपल्याला अप्लाय नाव या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला आपली पूर्ण डिटेल्स व्यवस्थित भरायचे आहेत. त्यामध्ये full name, mother name, permanent address, state वगैरे संपूर्ण माहिती आपल्याला व्यवस्थित इथे भरायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो, साईन वगैरे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहेत आणि या पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. इथे आपल्याला तसे इथे पॉईंट्स दिलेलेच आहेत की इथे पहिल्यांदा ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला पूर्ण डिटेल्स आपले द्यायचे आहेत. त्यानंतर आपला फोटो, साईन आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यानंतर कन्फर्म अँड पे इथे जाऊन आपल्याला फीस पे करायची आहे आणि त्यानंतर आपण जे ॲप्लिकेशन केलेलं आहे पूर्ण ॲप्लिकेशनची प्रिंट आपल्याला घ्यायची आहे. प्रिंट घ्यायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, ही होती भरती आपल्या केंद्रशासित प्रदेशांची. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी आहे की आपण मराठीमध्ये सुद्धा याचा फॉर्म भरू शकणार आहोत, याची एक्झाम देऊ शकणार आहोत आणि त्याचबरोबर government job जे 21,000 रुपयापासून 90,000 रुपयापर्यंतचा पेमेंट आहे. मित्रांनो, मला माहिती आहे आता सध्या खूप कॉम्पिटिशन सुरू आहे government जॉबसाठी. government job ज्यांना लागली त्यांचं नशीब उजळल्याशिवाय राहत नाही. तुमचं हे भाग्योदय व्हावा अशी माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे. तर मित्रांनो, या जॉबसाठी नक्की अप्लाय करा आणि लवकरात लवकर अप्लाय करा. या जॉबसाठी अर्ज प्रक्रिया ही सप्टेंबरपर्यंतच आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या जॉबसाठी अप्लाय करा आणि तुमच्याबरोबर तुमचे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना सुद्धा जॉबसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.